कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
सुरुवातीलाच एक खळबळजनक घटना समोर येते. आज पहाटेच्या सुमारास एक तरुणी कॉलेजचा फॉर्म भरण्याकरता रत्नागिरीतून खेड येथे निघाली होती. रत्नागिरी रेल्वे स्टेशनवरून पहाटे सुटणाऱ्या दादर पॅसेंजर ट्रेनमध्ये ती बसली होती. यावेळी पाठीमागून एका अनोळखी तरुणाने तिची मान आवळली व तिचा विनयभंग करण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर तेथून त्याने धूम ठोकली. नंतर त्या तरुणीने स्वतःला सावरत त्याला पकडण्याचा प्रयत्न केला, मात्र त्याने ट्रेनच्या दरवाजातून खाली उडी मारली व दगडफेक करू लागला. अंधाराचा फायदा घेऊन तो तरुण तिथून पळून गेला. या घडलेल्या प्रकारामुळे घाबरलेल्या तरुणीने रत्नागिरी रेल्वे पोलिसांकडे धाव घेतली व घडलेला सर्व प्रकार तिने रेल्वे पोलिसांना सांगितला. यावेळी ड्युटीवरती असलेल्या रेल्वे पोलीस कर्मचाऱ्याने सर्व घटना पोलीस अधिकारी सतीश विधाते यांच्या कानावर घातली. विधाते यांच्या मार्गदर्शनाखाली लगेच रेल्वे पोलिसांनी सूत्र हलवले आणि त्या तरुणाचा माग काढण्यास सुरुवात केली आणि 2 तासांच्या आत त्या संशयित तरुणाला रेल्वे पोलीस आणि चिपळूण पोलिसांच्या संयुक्त टीमने चिपळूण येथून ताब्यात घेतले. त्यानंतर या तरुणाला रत्नागिरी शहर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. पुढील तपास पोलीस करत आहेत. दरम्यान रत्नागिरीसारख्या गजबजलेल्या रेल्वे स्थानकात हा धक्कादायक प्रकार घडल्याने हे अत्यंत चिंताजनक असल्याचं बोललं जात आहे. तसेच रत्नागिरीतील महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न परत एकदा ऐरणीवरती आला आहे.
सकाळी 5:30च्या सुमारास रत्नागिरी रेल्वे स्टेशनवर एक मुलगी ही डब्यात एकटी बसली होती आणि ती एकटी आहे याचा फायदा घेऊन एका समाजकंटकाने, एका गुन्हेगाराने तिला घट्ट पकडून तिचा किस घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्या अनुषंगाने आम्ही तात्काळ ह्या घटनेची इन्फॉर्मेशन श्रीयुत विधाते RPF PI आहेत, त्यांनी पटकन त्यांची पूर्ण RPFची टीम कार्यान्वित केली आणि त्या गाडी सुटल्यानंतर त्या मुलाचा चेस केलं त्यांनी आणि त्यांनी चिपळूणमध्ये त्या मुलाला ताब्यात घेतलेला आहे. चिपळूण पोलीस स्टेशनचे अधिकारी व अंमलदार हे RPFला मदत करण्यासाठी आम्ही पाठवले. RPF व चिपळूणचे पोलीस असे त्या आरोपीला आता रत्नागिरी सिटी पोलीस स्टेशनमध्ये घेऊन आलेले आहेत. आता त्याची सविस्तर चौकशी करून फिर्यादी व आरोपी या दोघांचे संबंध कोणते आहेत, कोणा कशासाठी आले आहेत याबाबत तपास चालू आहे आणि त्यानंतर पुढील कारवाई करत आहोत.